दुसरा जो विषय आहे तो मेट्रोचा. संपूर्ण पुणे शहरामध्ये मेट्रोचं जाळं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये, विस्तृत प्रमाणामध्ये आपल्या mahayuti सरकारच्या माध्यमातून होत आहे. 2014 पासून या मेट्रो मार्गिकेला सुरुवात झाली. सुरुवातीला देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी काही मार्ग लोकार्पण केले. आता टप्पा 2 सुरू झाला आहे आणि अतिशय आनंद आहे की माझ्या मतदारसंघात या टप्पा 2 मधले 2 मार्गिका आहेत. त्याच्यामध्ये स्वारगेट ते कात्रज या मार्गिकेचं काम सुरू झालेलं आहे आणि दुसरा जो टप्पा आहे तो स्वारगेटपासून हडपसरपर्यंत हा टप्पा आहे आणि त्याच्यामध्ये हडपसर ते खराडी हा सुद्धा टप्पा आहे. त्याच्यामुळं एक मोठी अशी चांगली वाहतुकीच्या दृष्टीने सोय लोकांची होणार आहे आणि कार्बन फुटप्रिंट कमी करायला याचा निश्चित उपयोग होणार आहे. पण हे होत असताना आमच्या त्याच्यामध्ये काही जनतेच्या सूचना आहेत, काही मागण्या आहेत. हा जो स्वारगेटवरून येणारा मार्ग आहे हडपसरपर्यंत, तो तसाच पुढे लोणीपर्यंत जाणार आहे. तो उरळी कांचनपर्यंत नेला तर या संपूर्ण मेट्रोपॉलिटन रिजनचं वाहतूक कोंडीचं काम संपेल. मी उल्लेख केलेला जो केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून बनवण्यात येणारा एलिव्हेटेड जो कॉरिडॉर आहे त्याच्यावरती ही मेट्रो त्यापर्यंत जाईल, कारण उरळी कांचनच्याही पुढे हा एलिव्हेटेड रोड जातोय, त्याच्यामुळे याचाही विचार केला गेला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की ज्यावेळी आपण एखादं मेट्रोचा मार्ग आखतो त्यावेळी अधिकारी त्यांच्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुचवत असतात, परंतु मला असं वाटतं की लोकांची सोय कुठे आहे, लोकांच्या सूचना काय आहेत याचा जर अंतर्भाव झाला तर मेट्रो जास्ती सुसह्य होईल. त्याच्यामुळं हडपसर ते खराडी जी मेट्रो आहे ती मगरपट्टा सिटीच्या मागच्या बाजूनी आणि हडपसर इंडस्ट्रियल इस्टेटला लागून जर गेली मुंढवा मार्गे खराडीमध्ये तर त्याचा जास्तीत जास्त लोकांना फायदा होईल. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी आपल्यामार्फत या ठिकाणी सरकारला ही मागणी करतो की ही मेट्रोची जी अलाइनमेंट आहे ती अलाइनमेंट ही हडपसरवरून मगरपट्ट्याच्या मागच्या बाजूने आणि मुंढव्याकडे नेऊन खराडीला नेण्यात यावी, ही माझी आग्रही मागणी आहे. माझ्या मतदारसंघामध्ये शिवाजीनगर ते कोंढवा हा एक मेट्रोचा रूट आहे, तो आता पुढच्या टप्प्यात होणार आहे, परंतु त्या भागात तो सगळा शिवाजीनगरपासून म्हणजे दक्षिण उत्तर पुणे हे जोडणारा तो मार्ग आहे, त्याच्यामुळं त्याच्यात लवकरात लवकर तो व्हावा अशी मी आपल्यामार्फत विनंती करतो.